कामगार मित्रांनो, आज मला खूप संताप झाला आहे, खूप संताप झाला आहे. अरे काही असे यूट्यूबर आहेत, यूट्यूबर सोडा, स्वतः बांधकाम कामगार, असे बांधकाम कामगार आहेत त्यांना फेक न्यूज आहे की नाही ह्याची पडताळणीसुद्धा करता येत नाही यार. आणि अशा चुकांमुळे जे यूट्यूबर आहेत ते यूट्यूबर मोठे होत चाललेत, त्यांचे सबस्क्रायबर वाढत चाललेत आणि सबस्क्रायबर वाढत चाललेत का तर तुम्ही ते व्हिडिओ पाहताय ज्या व्हिडिओमध्ये चुकीची, एकदम चुकीची माहिती दिलेली आहे. कोणीही साधासुद्धा माणूस विचारू शकतो की बाबा खरं आहे का खोटं आहे. थोडा एक एक टक्का जरी असा आपलं देऊन विचारलं की बाबा हे काय म्हणतात, ही बुद्धी वगैरे काय वापरलं, अनुभव येतो, कळतं की खोटी माहिती आहे. लिहिलेलं सांग लिहून सांगतायत, पी पी टीमध्ये काय लिहून सांगणार आहेत? फेक जी आरसुद्धा बनवतायत. जी आर कसं असते, शासनाचा लोगो असतो, त्याचबरोबर जी आर जो पब्लिश झाला आहे त्या जी आर पब्लिशचा जो पब्लिश नंबर असतो तो सुद्धा पब्लिश नंबर असतो. आणि काही यूट्यूबर तरी एवढे एक्सपर्ट झालेत, आपण जसं प्राचार्याला शाळेला सुट्टी मिळावी म्हणून एखादं लेटर लिहितो त्याच पद्धतीचे लेटर असल्यासारखे शासन निर्णय स्वतः हाताने ते टाईप करून प्रिंट करून शासन निर्णय आहे म्हणून दाखवायला लागलेत आणि लोकांना ती खरी माहिती वाटते. कामगारांनो, मी स्पष्ट सांगतो, मला माहीत नाही व्हिडिओला स्ट्राईक येईल किंवा चॅनलला रिपोर्ट वगैरे करतील, तो व्यक्ती काही करू शकतो, मला नाही माहीत आहे, पण तुमची फसवणूक करतोय हे मी सांगतोय. ब्राऊन मुलगा हा नावाने एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाखो सबस्क्रायबर आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की परिपत्रक जाहीर झाले, शासन निर्णय आलाय आणि कुठं आहे शासन निर्णय? शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या टेलिग्रामला जॉईन करा. टेलिग्राम जॉईन केला, त्याच्या व्हिडिओच्या लिंक व्यतिरिक्त दुसरी कुठलीच माहिती नाही तिथं. कुठं आहेत शासन निर्णय? मी स्वतःसुद्धा फॉलो करतो शासन निर्णय, कुठं मिळतात, कसे मिळतात, कसे शोधायचे, ए टू झेड मला माहिती आहे. आणि मला कधीच नाही सापडत ह्याचे शासन निर्णय. आणि माझं सोडा, तुम्हाला कधीच त्याचे शासन निर्णय सापडले का? कधी जी आर माहिती, पी डी एफ वगैरे भेटली का तुम्हाला कधी? असे भरपूर आहेत लोक जे कामगार अपडेट म्हणून किंवा फेक न्यूज आहेत, त्या पूर्ण फेक न्यूजवरती त्यांचा चॅनल चालतोय आणि तुम्हीसुद्धा त्याला डायरेक्ट कमेंट करताय फेक न्यूज आहे, हे आहे, ते आहे. काय यार, तुमच्या ह्या कमेंट करण्याने, तुम्ही पॉझिटिव्ह कमेंट करा अगर निगेटिव्ह कमेंट करा, तुमच्या कमेंट करण्याने, लाईक करण्याने, शेअर करण्याने एंगेजमेंट वाढतं त्याच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्यामुळेच व्हिडिओ आहे तो इतरांना रेकमेंड होतो. रेकमेंड झाला, वॉच करतेत, वॉच केला, सबस्क्राईबसुद्धा करतेत, त्यांना कळतं लोक वेड्यात निघायसाठी स्वतःच तयार आहेत.
काढूया वेड्यात, वेड्यात काढायला तयार होते ती आणि पुन्हा तसेच व्हिडिओ अपलोड होत आहेत. मी फक्त एकच चॅनलचं सांगितलं, असे भरपूर चॅनल आहेत ऑलरेडी. तर अशा फसव्या यूट्यूबरपासून सावध राहा. थोड्याशा कमेंट चेक करत जावा. कमेंटमध्ये काही माहिती तुम्हाला भेटेल की खरी माहिती देतोय, खोटी माहिती देतोय. तुम्हाला जरी त्याच्याविषयी नॉलेज नसलं तर इतरांना असतं, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्या कमेंट पण चेक करत जावा. तुम्हाला खरं काय खोटं काय थोडा तरी अंदाज लागेल. So be careful.